नमस्कार मंडळी, आज आपण एकदम चर्चेत असलेल्या बातमीवर सविस्तर चर्चा करणार आहोत. सध्या महाराष्ट्रात एक नाव सतत गाजतंय, ते म्हणजे सत्तावीस वर्षांची I P S officer आणि त्यांच्याशी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांचा व्हिडिओ कॉल. दादावर भारी असं या घटनेला म्हटलं जातंय. नेमकं काय झालं, हा कॉल का करण्यात आला, यामागे राजकीय, सामाजिक आणि प्रशासनिक अर्थ काय आहे, हे आपण पुढील अर्ध्या तासात समजून घेणार आहोत. सर्वप्रथम पार्श्वभूमीकडे पाहूया. महाराष्ट्रात अनेकदा प्रशासन आणि राजकारण यांच्यातील संवाद लोकांसमोर येत असतो, पण एका तरुण, फक्त सत्तावीस वर्षांच्या I P S ऑफिसरला थेट उपमुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ कॉल आला, ही बाब सामान्य नाही. यामुळेच या घटनेला प्रचंड प्रसिद्धी मिळत आहे. ही तरुण महिला I P S officer नुकतीच राज्यात महत्त्वाच्या ठिकाणी नियुक्त झाली आहे. त्यांच्या कर्तव्य दक्षतेमुळे, तडकभडक निर्णय क्षमतेमुळे आणि जनतेत त्यांनी निर्माण केलेल्या विश्वासामुळे त्यांचं नाव अल्पावधीतच लोकांच्या चर्चेत आलं. नेमकं याच कारणामुळे Ajit Pawar यांनी थेट संवाद साधण्याचं ठरवलं असं बोललं जातंय. आता प्रश्न पडतो, हा व्हिडिओ कॉल नेमका कशासाठी झाला? सूत्रांच्या माहितीनुसार काही तातडीच्या कायद्याच्या आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी हा संवाद झाला. मात्र या घटनेनं एक वेगळाच संदेश दिला की तरुण अधिकारी, विशेषतः महिला अधिकारी, प्रशासनात किती ताकदीने काम करू शकतात. राजकीय पातळीवर याची चर्चा रंगली आहे. काही जण म्हणतायत की Ajit Pawar यांना प्रशासनाशी थेट संपर्क साधून लोकांमध्ये दादा अजूनही भारी असा संदेश द्यायचा होता. तर काहींचं म्हणणं आहे की ही पूर्ण घटना फक्त कामाशी संबंधित होती, पण सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यामुळे लोकांनी वेगवेगळे अर्थ काढायला सुरुवात केली. लोकांच्या प्रतिक्रिया तर भन्नाट आहेत. कोणी म्हणतंय की सत्तावीस वर्षांची I P S दादाला भारी पडली, तर कोणी म्हणतंय की दादा भारी पण लेकबाळ अधिकारी अजून भारी. अशा मीम्स आणि कॉमेंट्सने सोशल मीडिया भरून गेलाय. ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्रामवर या घटनेवर हजारो पोस्ट्स होत आहेत. पुढे या घटनेचा परिणाम काय होणार? सर्वप्रथम या तरुण I P S ऑफिसरचा आत्मविश्वास वाढणार हे नक्की, कारण राज्यातील इतक्या मोठ्या पदावरील नेत्याने थेट संवाद साधणे म्हणजे त्यांच्या कामगिरीची दखल घेणे होय. दुसरं म्हणजे यामुळे प्रशासनातील तरुण अधिकाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि तिसरं म्हणजे महिलांना प्रशासनात संधी आणि मान्यता मिळणं ही एक सकारात्मक बाब आहे. राजकीय दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर Ajit Pawar यांनी या संवादातून जनतेला एक संदेश दिलाय. ते म्हणतायत की मी थेट अधिकारी, थेट प्रशासनाशी जोडलेलो आहे, जनतेच्या समस्या सोडवायला तयार आहे. यामुळे त्यांची प्रतिमा जनतेत अजून मजबूत होईल असा अंदाज वर्तवला जातो. मात्र विरोधक मात्र वेगळाच सूर लावतायत. त्यांचं म्हणणं आहे की ही सगळी मीडिया मॅनेजमेंट आहे, प्रत्यक्षात काहीच काम होत नाही, फक्त दाखवण्यापुरती बातमी व्हायरल केली जाते. त्यामुळे राजकीय संघर्ष आणखी वाढणार ही निश्चित. अखेर या घटनेतून सामान्य लोक काय शिकतात?
एक म्हणजे प्रशासनात तरुण अधिकारी मोठा फरक निर्माण करू शकतात. दुसरं म्हणजे राजकारणी आणि अधिकारी यांच्यातला थेट संवाद लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. आणि तिसरं म्हणजे सोशल मीडियाच्या युगात छोट्याशा घटनेलाही किती मोठं रूप मिळतं हे या घटनेतून दिसून येतं. मित्रांनो, पुढील काही दिवसात या घटनेचे आणखी अपडेट्स मिळतील. Ajit Pawar आणि या I P S officer यांच्यातील संवादामुळे काय नवे निर्णय होतील, त्याचा जनतेवर काय परिणाम होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.